तुम्ही क्लिअर केलं याच्यावर.
हे बघा, लक्षात घ्या, मी सन्माननीय फडणवीस साहेब हे आदरणीय आहेत, शेवटपर्यंत आदरणीय राहतील. त्यांनी मला खूप मदत केली आयुष्यामध्ये. म्हणजे जेव्हा मी कुठेच नव्हतो पदावर, भारतीय जनता पक्षामध्ये एक मानासन्मानाचं पद देणं वगैरे हे सन्माननीय फडणवीस साहेबांनी केलं. पण एक व्यक्ती येऊन हे सगळं वातावरण गढूळ करतो. अच्छा, बाजूला रायगडमध्ये कदाचित ही परिस्थिती नसेल,
रत्नागिरीत नाही आहे इनफॅक्ट.
रत्नागिरीत पण नाही आहे, मग इकडेच काय? अच्छा, रत्नागिरीत ते लढवत आहेत किती 20 सीट,
ते फारच संधी नाही दिली सामंतांनी.
संधी सोडून द्या. नाही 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 नाही, मागितली सुद्धा नाही. सामंत साहेब पण फ्लेक्सिबल माणूस आहे, सामंत साहेब द्यायला सगळं तयार होते, पण मागायला तर पाहिजे ना. आता मी तुमच्याकडे मागितलंच नाही, तुम्हाला काय स्वप्न पडणार आहे मला एवढं पाहिजे ते?
हो बरोबर, अर्थात.
मागितलं नाही मग देणार कसं? मागण्यासही मिलेगा असं म्हणतात ना. आता मागितलं नाही म्हणून तिकडे 20 सीटच्या अंडर ते लढवत आहेत. तिकडे किती सीट आहेत?
रायगड 86 वगैरे असेल.
शेकडो सीट आहेत. त्यामध्ये हे मी म्हटलं तिकडे तुम्हाला चालतं, मग इकडे का नाही चालत? इथे तर आम्ही 50-50 द्यायला तयार होतो. अच्छा, कणकवलीत आम्ही लढायलाच तयार नव्हतो की चला मतदारसंघ पालकमंत्र्यांचा आहे, आपण एकही सीट नाही, आपण फक्त पाठिंबा देऊ, पण तुम्ही काहीच नाही आहोत.
मालवणसाठी मात्र तुम्ही आग्रही होतात नगराध्यक्ष.
जर राणेसाहेब बोलतील तर, राणेसाहेब बोलतील निलेश हे सोडून दे, सोडून देणार, पण रवी चव्हाणांचं नाही ऐकणार. बघा, इकडचं नेतृत्व 35-40 वर्ष राणेसाहेबांचा हा शब्द अंतिम असतो आमच्यासाठी, विरोधकांसाठी म्हणत नाही. अच्छा, हे BJPमध्ये हे पण आमचेच आहेत ना, राणेंबरोबर आलेलीच लोक आहे. अगोदर BJP कुठे होती?
राणे म्हणजेच पक्ष आहे ना इथे.
नाही नाही, राणे म्हणजे पक्ष नाही असं मी म्हटलेलं नाही. अगोदर BJP किती होती, आता BJP किती आहे, हे आम्ही आल्यानंतर किती वाढली, ह्याचं आकलन कोणीतरी केलं पाहिजे ना. हे जे रवींद्र चव्हाण म्हणतायत ना, ही जी काही उमेदवारी दिली आहे ना, ही सगळी आमच्याकडेच होती, आमच्याबरोबर आलेली लोक आहेत ही.
पण मग इथे काय राणेंना डिस्टर्ब करायचं रवींद्र चव्हाणांना?
असू शकेल, मला काय माहीत, ते त्यांना माहीत. साहेब बघा, मी त्या पक्षाला मानतो, आम्ही सगळे हिंदुत्वासाठी एकत्र आलेलो आहोत, आमच्या मनामध्ये हिंदुत्व आहे. पण काही लोकांमुळे जर पार्टीचं नाव खराब होत असेल तर आत्ताच त्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे.
आणि मग काय करायला हवं रवींद्र चव्हाणांचं?
साहेब, मी कोण आहे? मी काय तिकडचा नेता नाही, नेतृत्वाने ठरवायचं आहे. मी फक्त दाखवायचं काम करू शकतो, मी फक्त दाखवायचं काम करू शकतो, त्याच्या पलीकडे मी काय करणार आहे? निर्णय आता पक्षाला घ्यायचा आहे की अल्टिमेटम देणारा माणूस, दोन डेडलाईन देणारा माणूस, डेडलाईन देणारा माणूस हा एक आपल्याला संसार एकत्र करायचा आहे, त्याला काहीतरी आकार उकार द्यायचा आहे की भांडतच राहायचं आहे आणि उबाठाला हे द्यायचं आहे, उबाठाला आपल्याला फायदा करून द्यायचा आहे.
2 तारखे डेडलाईन.
आता बघा तुम्ही जे स्टेटमेंट इकडे येत आहेत, उबाठा इकडचे जे आहेत ते भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते असल्यासारखे स्टेटमेंट देत आहेत. त्यांना आम्ही नको आहे. तुम्ही त्यांचे स्टेटमेंट काढा, आजी माजी आमदारांचे, आजी तर सोडून द्या, माजी आमदारांचे कोणासाठी स्टेटमेंट देत आहेत ते? भारतीय जनता पक्षासाठी. कदाचित काय पोचले असतील त्यांच्याकडे, मला काय माहीत, ते तर बाजारातच आहेत ना.